मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. येळकोट येळकोट जय मल्हार असे वाक्य ऐकल्यानंतर आपल्याला वाटते की आपण जेजुरीला आलो आहोत. मात्र गणेश उत्सव निमित्ताने सातपूर कॉलनीतील PL ग्रुपच्या वतीने आनंदछाया सर्कलवर भव्य गणेशाचे आयोजन केले आहे. या गणेश उत्सवामध्ये PL ग्रुपच्या वतीने येळकोट येळकोट जय मल्हार अर्थात जेजुरीची प्रतिकृती साकार केली आहे.
आजच्या आरतीचा मान श्री पंकजभाई परसराम पुरिया, बिल्डर व उद्योजक यांचं PL group Ganeshotsav सहर्ष स्वागत करत आहे. PL group Ganeshotsav आलेल्या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आजच्या आरतीचा मान प्रसिद्ध उद्योजक व बिल्डर श्री पंकजभाई परसराम पुरिया यांचं PL ग्रुपतर्फे सहर्ष स्वागत. आज
या मंडळाचे मार्गदर्शक आहे माजी नगरसेवक तथा उत्तर महाराष्ट्र रिपाई अध्यक्ष श्री प्रकाशजी लोंढे, तर श्री भूषण भाऊ लोंढे, श्री दीपक नानाजी लोंढे, सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली या मंडळाचे कामकाज सुरू आहे. सातपूर विभागात गेल्या 15 वर्षांपासून PL ग्रुपच्या वतीने आनंदछाया सर्कल येथे भव्य गणेशाचे आयोजन करण्यात येते.
प्रसिद्ध उद्योजक बिल्डर आहेत, शांत स्वभावाचे आमच्या नानाभाईंचे स्नेही मित्र पंकजभाई परसराम पुरिया साहेब यांचं PL group गणेशोत्सवामध्ये शाल देऊन त्यांचं स्वागत. संदीप भाऊ शिंदे यांनी देखील या ठिकाणी यावं. संदीप भाऊ शिंदे यांचं स्वागत. टाळ्यांच्या गजरात संदीप भाऊचं स्वागत करूया. शिवसेनेचे नेते आमचे संजय भाऊ गायकर यांनी देखील या ठिकाणी यावं. त्याचप्रमाणे विकास काजळे पाटील, काजळे लॉजिस्टिकचे संचालक यांचं स्वागत करूया. मी या ठिकाणी पंकजभाई परशुराम पुरिया यांना विनंती करेल की त्यांनी
जागरण गोंधळ पार्टी क्या बात, खूप खूप धन्यवाद, खूप सुंदर आणि खरंच आम्हालाही मान दिला, त्याच्यासाठी नाना भाऊचा खूप आभार आणि खूप खरंच सुंदर उपक्रम आहे. धन्यवाद, धन्यवाद सर.
त्या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलवून या ठिकाणी जो मान दिला जातो त्याबद्दल सगळ्या मंडळाचे अध्यक्षांचे आणि नानाबाईंचे आभार.
यावर्षी या मंडळाचे अध्यक्ष आहेत सामाजिक कार्यकर्ते संतोष अण्णा पवार. या गणेशाच्या आरतीचा मान आज श्री पंकजभाई परशुराम पुनिया, सामाजिक कार्यकर्ते संदीप भाऊ शिंदे, शिवसेनेचे नेते संजय गायकर, विकास काजळे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आरती करण्यात आली.
सुख करता दुःख करता पूर्वी पूर्वी.
आमच्या PL ग्रुप गणेश उत्सवाचे प्रेरणास्थान व मार्गदर्शक दीपक नानाजी लोंढे यांच्या प्रयत्नातून आणि पुढाकाराने गेल्या 19 वर्षापासून या ठिकाणी धार्मिक, पौराणिक तसेच सामाजिक देखाव्यांचं आयोजन केलं जातं. मंडळाचं 19वे वर्ष आहे आणि मंडळातर्फे कुठल्याही प्रकारची वर्गणी घेतली जात नाही. सर्व खर्च दीपक नानाजी लोंढे स्वखर्चातून या ठिकाणी मोठमोठे आले स्टेज असतील, उत्सव असतील, ते स्वतः या ठिकाणी.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सामाजिक कार्यकर्ते मनोज आहिरे यांनी केले. या गणेश उत्सवासाठी संपूर्ण PL ग्रुपचे सभासद, कार्यकर्ते, दीपक नानाजी लोंढे मित्रपरिवार तसेच सातपूर कॉलनीतील मित्रपरिवार आयोजन करीत आहे. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.